सुलतानवाडीत विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा. कोरेगाव शहराची शॅडो अर्थात सावली समजले जाणाऱ्या सुलतानवाडी गावामध्ये वार्ड क्रमांक तीनमधील नामदेव फडतरे घर ते ज्योतिराम बर्गे घरापर्यंतचा ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर शेजारील सभागृहाचा लोकार्पण सोहळा व ब्राह्मणाचे खोरे व मौलाई देवीचा माळ परिसरातील दोन सिमेंट बंधाऱ्याचे भूमिपूजन सोहळा डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे. सुलतानवाडीच्या सर्वांगीण विकासासाठी चोवीस बाय सात समाजसेवेत रममाण राहणारे राहुल सूर्यकांत बर्गे, ज्योतिराम बर्गे काका, सरपंच शहाजी फडतरे, उपसरपंच प्रदीप जाधव व शेकडो मान्यवरांच्या उपस्थितीत आज पार पडला. प्रारंभी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी मनोभावे दर्शन घेतले. त्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. सिमेंट बंधाऱ्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. आमदार महेशदादा शिंदे हे प्रत्येक गाव, वाड्या, वस्त्यांचा सर्वांगीण विकासाकरता व येणारी संस्कारक्षम सक्षम पिढी घडवण्याकरता नेहमीच कार्यरत असतात. कोरेगाव मतदारसंघात प्रत्येक गाव, वाड्या, वस्त्यात त्यांनी कोट्यावधी रुपयांचे विकास कामे व स्वखर्चाने शेकडो किलोमीटरचे पाणंद रस्ते तयार करून दिले आहेत. सुलतानवाडी व पंचक्रोशीच्या विकासाकरता यापुढेही कोणताही निधी कमी पडून देणार नसल्याचीही ग्वाही यावेळी बोलताना डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी ग्रामस्थांना दिली. नामदार महेशदादा शिंदे यांच्या कोट्यवधीच्या निधीतून सुलतानवाडी गावामध्ये विविध विकास कामे यापूर्वीही मार्गी लागली असून नागरिकांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण आहे. कोरेगाव विकास आघाडीचे प्रमुख, कोरेगाव नगरचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल दादा बर्गे, कोरेगाव नगरचे माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे आदींच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यकांत बर्गे व समस्त ग्रामपंचायत पदाधिकारी, नागरिक हे एकजुटीने गावच्या विकासाकरता प्रयत्नशील राहत असतात. सुलतानवाडी गावामध्ये यापूर्वीही कोट्यवधीची विकास कामे झाली असून आमदार महेशदादा शिंदे यांच्या पाठीशी ग्रामस्थ ठाम राहणार असल्याची ग्वाही यावेळी ग्रामस्थांनी दिली. कार्यक्रमास राहुल सूर्यकांत बर्गे, ज्योतिराम बर्गे, राम काका बर्गे, सरपंच शहाजी फडतरे, उपसरपंच प्रदीप जाधव, ग्रामपंचायत सदस्य योगेश कळसे, ग्रामपंचायत सदस्य प्रसाद फडतरे, अंकुश फडतरे, दिगंबर फडतरे, मोहन बर्गे, अशोक फडतरे, बाळासो औंधकर, नामदेव फडतरे, विश्वजित फडतरे, आशिष बर्गे, सुरेश फडतरे, सूर्यकांत बर्गे, लिंबाजी सावंत, जयंत फडतरे, योगेश कळसे, ग्रामपंचायत सदस्य त्यानंतर जगन्नाथ फडतरे, संजय फडतरे, शिरंबेचे युवा नेते राहुल चव्हाण, राजेंद्र बर्गे व शेकडोच्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या.
ए ज्योती की.
हां, बोल. विठ्ठल का? त्यातलं नसतील शिल्लक. बरं बघू, मी थोड्या वेळात येणार आहे दुकानात आल्यानंतर. चालेल.
हा चालतं.
रुपयाचा फरक.
हो हो. थोडं मागे आता बाबा.
रामकृष्ण हरी.
या अपार्टमेंट टिकते म्हणून.
हा बोल की.
तिथं वर आहेत बघा, आपण रिले लावलेत का नाही?